शुभ सकाळ सर्वांना. चपात्या झाल्या, भाजी पण झाली, चहा झाली काळी. माऊनी आज दोनदा ममम खाल्ला नाही, आता बघूला ममम घालून येते. नानू, ह्या स्वीटीच्या चपात्या तीन आहेत, ह्या स्वीटीच्या चपात्या आहेत, स्वीटूला चपात्या, स्वीटीच्या चपात्या कोरड्या आहेत आमच्या. अजून नानूला खिचडी बनवायची आहे बाय माझे, नानूसाठी खिचडी बनवायची आहे. कूट तयार केलाय. माऊची बाबू आली मम्मम खायला. जा जा तिकडे जा, जा तिथे बस, जा जा तिथे बस, जा आता बाहेर जा ना, जरा वेळ बस ना. मला बंद करायची खिडकी, तर तू स्वीटी येईल परत. अरे मारू नको, त्या दोघांची मारामारी चालते. हे ती मारते, मारकुट येते. चपाती करपते. स्वीटी, ए सुटू, नानू, ए नान्या, उठायचंय की नाही तुला? रात्रभर नाटकी करतायत बाहेर आणि आता झोपा काढतायत. नानू, ए नानू, तुम्हाला नाही उठवत आहे. नानू, जायचं नाही तुला? साडेनऊ वाजून गेले. रात्रभर बाहेर नाटकी करतात, नंतर झोपा काढायच्या. घरामध्ये किती पण त्रास झाला तरी कोणाला चालेल, पण बाहेर मात्र नाटकी करत बसणार. मस्ती नाही, मस्ती नाही करायची, मार खाणार. स्वीटी ओरडायला लागले बघा. हे ये पिलू, हा लय मारतो, मारकुट आहे. ए ए मार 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 खाशील.
पिल्लू बघा, एवढी मोठी बिल्डिंग आहे. सर्वांनी एक एक तुकडा जरी टाकला चपातीचा, हे पिल्लं उपाशी नाही राहणार कोणती पण. बघा, मी रोज दोन वेळ ह्यांना जेवायला घालते, सकाळ संध्याकाळ. जाळी आहे पूर्ण, मी जाऊ शकत नाही त्या साईडला, तरीसुद्धा मी खायला घालते ना. आज शिवजयंती आहे. हे मस्ती नाही करायची, सरळ खा. किती ओरडते. पाऊ पण ममम खाल्ला पाऊनी. पाऊनी डिश पाडून ठेवल्या नाही खाली. माऊ हे बघा, अशा चपात्या टाकतात हे लोक. थांब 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 थांब. हे चपातीचे तुकडे असे टाकून देतील, पण असं मुक्या प्राण्यांना खायला नाही घालणार. माझ्या ताटल्या पडल्या वर खाली. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ. मस्ती केली तर मार खाणार, मस्ती केलीस तर मार खाणार, लक्षात ठेव. तू लय मस्ती करतोस ना. शुभ सकाळ सर्वांना. शुभ सोमवार, शुभ सकाळ. तुळशीचं झाड आहे, तुळशीची पूजा करून झाली आहे माझी. शुभ सकाळ.